खरं खरं तर अगोदरच आपण शिवमहापुराण कथा हे नाव जर या ठिकाणी दिलं नसतं, नुसती शिवकथा असं जर नाव दिलं असतं तर आपण काय केलं असतं, फक्त आणि फक्त चार दिवसामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचं महात्म्य परिपूर्ण तंतोतंत श्रवण केलं असतं. आता पहा, आता आपण सुरुवातीपासून सुरुवात केली, त्याच्यामुळं आपल्याला संक्षिप्त संक्षिप्त रूपानं पाहायचं आहे. मग पहा, आता संक्षिप्त रूपाने तुम्हाला सांगतो. बारा ज्योतिर्लिंग, पहिला आहे सौराष्ट्र सोमनाथ, दुसरा आहे मल्लिकार्जुन, तिसरा आहे महाकालेश्वर, चौथा आहे ओंकारेश्वर, त्यानंतर केदारेश्वर, भीमाशंकर, काशी विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागनाथ, नागेश्वर, रामेश्वर, घृष्णेश्वर असे असणारे किती झाले? आम्ही कशाला मोजाव, म्हणा ना म्हणा. हा, आपण यांची कथा पाहणार आहोत. प्रत्येक असणाऱ्या शिवलिंगाची संक्षिप्त संक्षिप्त रूपानं पाहू. पहा, याच असणाऱ्या लिंगांचे उपलिंग आहेत ओतकेश्वर, रुद्रेश्वर, दुधनाथ, कर्दमेश्वर, रामेश्वर, परमेश्वर, भूतेश्वर, भीमेश्वर, भूतेश्वर, गुप्तेश्वर, व्याघ्रेश्वर अशा नावानं या लिंगांचे ज्योतिर्लिंगांचे उपलिंग आहेत. पहा, पहिला आहे सौराष्ट्र सोमनाथ, जे गुजरात प्रांतामध्ये आहे, प्रभास क्षेत्रामध्ये आहे. ज्यावेळेला चंद्राला सासऱ्याचा श्राप लागला, आता चंद्र कोणाचा जावई आहे? दक्षाचा. चंद्र हा दक्षाचा जावई आहे. त्याला असणाऱ्या सत्तावीस कन्या दिल्या, फक्त एकाच असणाऱ्या पत्नीवरती प्रेम करत होता, जिचं नाव आहे रोहिणी. त्या रोहिणीवरती प्रेम करायचा. आणि ज्या वेळेला हे त्याच्या असणाऱ्या पत्न्यांनी आपल्या पिताश्रीला दक्षाला जाऊन सांगितलं, त्यावेळेला दक्षानं शाप दिला, क्षयरोगी होशील. आणि मग हा क्षयरोग घालवण्यासाठी आपला असणाऱ्या ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्मदेवाला विचारलं, मी क्षयरोगातून मुक्त होण्यासाठी काय करू? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, जा म्हणे प्रभाग क्षेत्रावरती आणि त्या ठिकाणी जाऊन तप अनुष्ठान कर. तप अनुष्ठान कर म्हणल्याच्या नंतर हा गेला, तप अनुष्ठान करू लागला आणि साक्षात दर्शन देण्यासाठी शिवशंकर आले. ते म्हणले, जसे तुमचे सासरे तसे आमचे सासरेचे दक्ष, त्यांचा श्राप काय मी घालू शकत नाही, परंतु त्या शापाला तुम्ही पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत काय होत जाल, क्षय होत जाल.
आणि अमावस्येपासून माझ्या वरदानानं पुन्हा असणारा तुम्हाला चैतन्य प्राप्त होत जाईल, असा असणारा उषा म्हणजेच असं असणारा वरदान शिव परमात्म्यानं शंकरानं दिलं. म्हणून आपल्याला चंद्रमा हा अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत वाढत गेलेला दिसतो आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत घटत गेलेला दिसतो. एका श्लोकात वर्णन आहे त्याचं. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शहा शुण शिवशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते. जसा प्रतिपदेचा चंद्र क्षणक्षणाला घट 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 असणारा वाढत जातो, तसं शहापुत्र शिवाजी राजांचं असणार हिंदवी स्वराज्य जे शिवरायांच्या हाती देत आहे तेही अशाच पद्धतीनं शाप त्या ठिकाणी वाढत जावो. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शहा शुनशिवशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते. आणि या ठिकाणी अशा असणाऱ्या चंद्राचं वर्णन याही श्लोकामध्ये आलं. म्हणजे माझ्या राजाच्या जी असणारी राजमुद्रा आहे ही कितव्या वर्षी प्राप्त झाली हो शिवरायांना? साडे अकरा वर्षाच्या वयामध्ये राजेंद्र छत्रपती शिवराजांना ही राजमुद्रा त्या ठिकाणी शहाजी राजांनी दिली. कशासाठी दिली? काय पाहून दिली? काय होतं माझ्या शिवराजांकडं साडे अकरा वर्षाच्या वयामध्ये काय होतं? तर माझ्या राजांकडं सहा सुद्धा सामर्थ्य होतं, अठरा पगड जातीचं, बारा सर्व धर्मियांचं हिंदवी स्वराज्य निर्माण करायची धमक राजांच्या मनगटात होती. आणि हे पाहून राजेंद्र छत्रपती शिवाजी राजांच्याकडे त्यांनी भगवा ध्वज दिला. भगवा ध्वज, भगवा ध्वज म्हणजे नेमकं काय? भ म्हणजे भय विरहित, ग म्हणजे गर्भविरहित आणि वा म्हणजे वासना विरहित. ही असणारी शिकवण कोणाची आहे? तर माझ्या जगद्गुरु तुकोबारांची शिकवण आहे. कारण की ज्यावेळेला बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन राजांना प्राप्त झालं, त्या सोनेरी सिंहासनाचा राजांना कधी गर्व केला नाही. त्यानंतर वा, त्यानंतर भ, भगवा, भ म्हणजे भय विरहित, त्या ठिकाणी भय विरहित जीवन जगले. तो असणारा फतेह खान असो किंवा औरंगजेब असो, इथपर्यंत त्या ठिकाणी राजे कोणाला भिले नाही, कोणा शत्रूला त्या ठिकाणी बलवान समजलं नाही. भ भयविरहित, ग गर्भविरहित, गर्भरहित होते. बत्तीस मना बत्तीस मन सोनेरी सिंहासनाचा गर्भ राजांना नव्हता. आणि वा वासना विरहित, अरे बोळवण केली सुभेदाराच्या सुनेची, म्हणून आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. म्हणजेच त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, आबाजी, आबाजी असणारे राजांचे मावळे आहेत, त्या आबाजीनं सुभेदाराची त्या ठिकाणी मुल्ला अहिया आणि मुल्ला अहमद हे दोघं पिता पुत्राची जोडी ज्यावेळेला सुरत लुटली, त्या सुरतेमध्ये ज्यावेळेला ते प्राप्त झाला खजिना, मोती माणिक पाचू हिरे रत्न, परंतु ते सगळं त्या ठिकाणी बाजूला ठेवलं आणि मुल्ला अहमद मुल्ला अहिया याची सून, याची मुलगी त्या ठिकाणी, याची असणारी सून, याची असणारी पत्नी त्या ठिकाणी सापडली. तिला आबाजीनं धरलेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी बंदिस्त केलेला आहे आणि बंदिस्त करून राजांच्या समोर पेश केलं. राजे पहा, तुमच्या समोर अनमोल असणारा रत्नाचं भांडार आणतो आहे. दिसायला देखणी होती, रूपवान होती, रूपवती होती, परंतु राजे त्या ठिकाणी उच्चारते झाले, अशीच देखणी असती आमची आई तर आम्ही देखील असेच सुंदर निपजलो असतो. हिला चोळी बांगडी त्या ठिकाणी करा. मातेचा दर्जा छत्रपती शिवराजांना दिला. म्हणून त्या ठिकाणी एक दिवशीचा प्रसंग घडला. ज्यावेळेला त्या शाहिस्ते खानाचे बोट कापण्यात आले, त्या दिवशी शाहिस्ते खानाची असणारी पत्नी सांगते, शिवा आया था, आपके हाथ आपके हाथ की उंगलियां काट कर चला गया, लेकिन हमारी हमारी बेटी मिल नहीं रही है. त्यावेळेला शाहिस्ता खान स्वतः बोलला होता. शाहिस्ता खान काय म्हणला, चिंता मत करो, चिंता मत करो, वो शिवाजी राजे है, वो हमारा मुल्क लूट कर ले जाएंगे, लेकिन माँ बेटियों को कभी हाथ नहीं लगाएंगे. अशा असणाऱ्या शिवराजांच्या हातात मला सांगायचं एवढं, भ म्हणजे भयविरहित जीवन, वा म्हणजे वासनाविरहित जीवन आणि ग गर्भविरहित जीवन असं माझ्या राजांचं आहे. त्यांच्या हातामध्ये प्रतिपदेच्या दिवशी चंद्र दिला. म्हणून मला असं म्हणा वाटतंय, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा,
शिवाजी राजा.
गिरसी करी गिरिजा करी लहरी भगवा ध्वजे, गिरसी करी गिरिजा करी लहरी भगवा ध्वजे. उगवला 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 तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. युगायुगाचा युगायुगाचा लढत अंधार, यवन चाकरी करी सरदार, मराठा मर्द होऊन गुरुद, मराठा मर्द होऊन गुरुद, दाटल शत्रूच्या भुजाए, उगवला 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 तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. त्या ठिकाणी नाही आवडलं असू द्या. आणि त्याच असणाऱ्या भगवान शंकराचं अनुकरण करणारे माझे छत्रपती शिवराजे, त्यांच्या याच्यामध्ये चरणा चंद्राचा उल्लेख आला. इथून आपण फाटा फोडला होता. हा बारा ज्योतिर्लिंगाची कथा संक्षिप्त रूपाने आपल्याला पाहिजे. हा त्या चंद्राला त्या ठिकाणी काय केलं तर वरदान दिलं. म्हणून हे झालं पहिल्या असणाऱ्या शिवलिंगाचं महात्म्य. आणि चंद्राला सोम असंही म्हटलं जातं. मग असा असणारा सोम, ज्या सोमाच्या निमित्त करून भगवान ज्योतिर्मय रूपाने प्रगट झाले, त्याला सोमनाथ असं नाव पडलं. सोमनाथ भगवान की जय. त्यानंतर दुसरं जे लिंग आहे मल्लिकार्जुन, जो असणारा ज्याचं नाव आहे षडानन कार्तिकेय, त्या कार्तिकेयाला त्या कार्तिकेयानं रुसून गेला आणि त्याला भेटण्याकरता जेव्हा शिव आणि पार्वती तिथपर्यंत क्रौंच पर्वतावरती जातात, त्यावेळेला तो असणारा परमात्मा त्याच ठिकाणी स्थित होतो. आणि तो स्थित होतो काय नावानं, तर त्याला नाव प्राप्त होतं मल्लिकार्जुन भगवान की. मल्लिकार्जुन नावानं त्या ठिकाणी प्रगट होतो. त्यानंतर तिसरं असणारं शिवलिंग आहे महाकालेश्वर, जे अवंतिका नगरीमध्ये आहे, ज्याचं नाव आहे उज्जैन. ज्या उज्जैनला आमचं असणारं मागच्या वर्षीच्या वृंदावनच्या ट्रिपला जाणं झालं, ते असणारं उज्जैन. त्या ठिकाणी उज्जैनच्या ठिकाणी भगवान महाकालेश्वर रूपाने प्रकट झाले. महाकालेश्वर भगवान की जय. नारद भ्रमण करता करता विंध्याचल पर्वताला विंध्याचलाला त्या ठिकाणी मेरू पर्वताचा महिमा सांगतात की तोलाही खूप श्रेष्ठ आहे. म्हणजे तो श्रेष्ठ आहे, त्याने काय केलं म्हणजे त्याने तप केलं शिवाचं, तो अनुष्ठान करतो त्या ठिकाणी. मग यांनी अनुष्ठान तप करायला सुरुवात केलं. वरदान मागितलं शिवाला, तुम्ही याच ठिकाणी स्थित राहा. आणि याच ठिकाणी स्थित राहा असं म्हटल्याच्या नंतर झालं असं, त्याच ठिकाणी स्थित राहिले आणि त्यांना नाव प्राप्त झालं ओमकारेश्वर भगवान की, ममलेश्वर भगवान की.
त्यानंतर पाचव्या नंबरला केदारेश्वर नावानं भगवान प्रसिद्ध आहेत. आणि झाला असं, नारायणाला उपासना केली आणि नारायण ज्या वेळेला नारायणाला जी त्याची जी असणारी साधना आहे ती फळाला आली आणि त्याला भेट देण्याकरता, त्याच्यावरती अनुग्रह करण्याकरता शिव साक्षात प्रगट झाले. आणि शिव प्रगट झाल्याबरोबर शिवानं त्यांच्यावरती अनुग्रह केला. अनुग्रह केल्याबरोबर त्याच ठिकाणी स्थित झाले आणि त्याच ठिकाणी स्थित झाल्यामुळं त्यांना काय नाव पडलं? केदारेश्वर भगवान की जय. त्यानंतर भीमाशंकर, भीमा नावाचा दैत्य उन्माद करत होता, त्याला संपवण्यासाठी भग-, भगवान शिव परमात्म्यानं काय केलं तर रूप धारण केलं आणि त्याला नाव प्राप्त झालं भीमेश्वर भगवान की. त्यानंतर सातव्या नंबरला विश्वेश्वर काशी वाराणसी या ठिकाणी आहे, ज्याचं महात्म्य आपण कथाश्रवण करता करता ऐकलेलं आहे, जे आनंदवन नावाने प्रसिद्ध अगोदरच आहे. असं असणार काशी आणि वाराणसी, बनारस आपण त्याला म्हणतो. कालाग्नी रुद्र त्या ठिकाणी प्रकट झाले आणि ते बाहेरून तमगुणी आहेत आणि आतून सत्वगुणी आहेत आणि जे जगाचा योगक्षेम हरवतात, योगक्षेमम वहाम्यहम असं ज्यांचं स्वरूप आहे, असे असणारे काशी विश्वेश्वर भगवान की. हा, नंतर वैद्यनाथ जे परळीला स्थित आहेत. महाबळेश्वर आणि परळीचे वैद्यनाथ या दोघांचं चरित्र सारखं आहे. कसं काय तुम्ही म्हणता, मनाने तर सांगत नाही बाबा, या ग्रंथात त्याचं वर्णन आलेलं आहे. मला विश्वास बसत नव्हता, मी गुगलला सर्च करून पाहिलं आणि ग्रंथातही वाचून पाहिलं. म्हटलं दोघं पैकी एक तर खोटं बोलन, पण दोघं खरंच बोलले. गुगल बी खरंच बोलला आणि ग्रंथ त्या ठिकाणी सत्य, म्हणजे ग्रंथ तर साक्षात शिवाचं स्वरूप आहे आणि ग्रंथामध्ये कसं खोटं येऊ शकतंय. मला थोडासा संदेह निर्माण झाला. गुरुवारांना विचारलं, त्यांनी सांगितलं म्हणे बरोबर आहे, महाबळेश्वर आणि या असणाऱ्या वैद्यनाथाची कथा सारखीच आहे. ज्या वेळेला रावणाच्या आई कैकसी हिला भगवान शंकराच्या लिंगाची पूजा करायची होती, वालुकामय मूर्तीची पूजा करायची, रावण म्हणला शिवाचं असणार आत्मलिंग तुला आणून देतो. मग गेला कैलासावरती आणि त्या ठिकाणी म्हणायला सुरुवात केली, जडा गडा हर. बरं, आता धावपळीमध्ये आहे ना आपण राहू देऊ, हं? आपल्याला तिकडं पंक्ती बसलं त्याच्यामुळे इथं मन काय लागाना, आपल्या शिवतांडव स्तोत्रामध्ये कसं मन लागन. आणि त्या ठिकाणी गेला, शिवतांडव स्तोत्र म्हटला आणि म्हटल्याच्या नंतर झाला असं की त्या ठिकाणी शिव प्रसन्न झाले आणि मग ते त्या ठिकाणी रावणाला आत्मलिंग दिलं. दिल्याच्या नंतर वाटेत कुठे टेकायचं नाही त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांना लघुशंका आली, म्हणजे त्या ठिकाणी बसायचं होतं. मग हे शिवलिंग असणार कोणाच्या हातात द्यावं? गणपती बाप्पा त्या ठिकाणी गुराख्याचं म्हणजे गाई वळणाराचं रूप घेऊन आले, त्यांच्या हातात दिलं टेकायला. त्यांनी सांगितलं जास्त वेळ लावला तर मी याच ठिकाणी टेकून देईन. आणि ते शिवलिंग झालं तसंच त्याच ठिकाणी टेकून दिलं, त्याच ठिकाणी टेकलं, ते आणखी त्याला उचललं नाही. आणि ते त्याच ठिकाणी वैद्यनाथ भगवान की स्थित झालं वैद्यनाथ नावानं.
जय
त्यानंतर नागेश्वर ह्या असणाऱ्या तीर्थक्षेत्राबद्दल संभ्रम आहे मना मनामध्ये असं सांगतात. म्हणजे गुजरात प्रांतामध्ये दारुका वनामध्ये हे असणार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये औंढ्या नागनाथ या ठिकाणी हे स्थान आहे. आणि असं असणार हे स्थान नागनाथ रूपाने त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि नागनाथ रूपाने आहे. नागनाथ भगवान की
जय.
त्यानंतर दहाव्या नंबरला रामेश्वराचा नंबर लागतो. रामेश्वर म्हणजेच त्या ठिकाणी श्रीरामांनी पूर्वाभिमुख ज्या शिवलिंगाची स्थापना केली, समुद्र ओलांडायचा होता, सीता मातेला परत आणायचं होतं, अशा वेळेला शिवाची प्रतिष्ठा केली आणि त्या शिवाची प्राण प्रतिष्ठा करायला स्वतः रावणाला ब्राह्मण म्हणून बोलून घेतलं. पहा आता जे तुम्ही आता इथून जर समजा सांगायला सुरुवात केली तर परत आपली कथा वेगळ्या दिशेने जाईल. हा प्रसंग रामायणात पाहायला मिळतो, अशा रामायणात नाही मिळत, अद्भुत रामायणात पाहायला मिळतो. मग आता ते कथन काढण्यापेक्षा आपण पुढे चालू. मग याची असणारी या ठिकाणी स्थापना केली, मग ते शिवलिंग रामेश्वर नावानं स्थापन केलं आणि त्या ठिकाणी चैतन्यमय रूपानं ज्योतिर्मय रूपानं भगवान परमात्मा शिव राहू लागला. रामेश्वर भगवान की त्यानंतर नागेश्वर रूपा त्या त्यानंतर अकराव्या नंबरला त्र्यंबकेश्वर गौतम ऋषी अहिल्या त्या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावरती वास्तव्य करतात.
जय.
दुष्काळ पडला, आता काय केलं पाहिजे? दुष्काळ पडला म्हणे थोडस का होईना पाणी, वरुणाला प्रसन्न केलं गौतम ऋषींनी, परंतु ते म्हणले शिवालाच मान्य नाही या ठिकाणी सुकाळ असल्याचा, दुष्काळ असायला पाहिजे हे शिवाला मान्य नाही. मग पाणी पिण्यापुरता जरा, मग त्या ठिकाणी पाणी पिण्यापुरतं जे तीर्थ त्या ठिकाणी निर्माण करून दिलं वरुणाने, ते तीर्थ म्हणजे कुशावर्ता या नावाने प्रसिद्ध आजही आहे. आणि वरी मग त्या ठिकाणी झाला असं, गौतम ऋषीकडून एक गाय मेली, गाय नव्हती ती गणपती होता. आता ही कथा आपण संक्षिप्त संक्षिप्त रूपाने पाहत आहोत, त्यामुळं ही शक्य नाही होत सांगणं तुम्हाला.
ती नंबरला न लागता अहिल्या पाणी घेऊन यायची. मग साऱ्या लोकांना वाटू लागलं, म्हणजे हिने हिच्या नवऱ्यानं त्या ठिकाणी काय केलंय, इथं हे सरोवर तयार केलंय, म्हणजे वरुणाला प्रसन्न करून, म्हणून ही काय करते तर आम्हाला पाणी नेऊन देत नाही, आम्हाला नंबर लागावं लागतं आणि ही बिन नंबरला लागल्याचं पाणी घेऊन जाते. मग गणपतीची आराधना केली, गणपतीला बोलून घेतलं, गणपती गाय झाला होता आणि ती गाय फक्त गवताची काडी फेकून मारली, एवढ्यात गाय मेली. आणि त्या गायीच्या पापातून, गोहत्येच्या पापातून उतराई होण्याकरता तिथल्या असणाऱ्या श्रेष्ठ मंडळीनं तप करायला सांगितलं, ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायला सांगितल्या. म्हणून तर आपण आता झालेल्या एकादशीला कितीतरी प्रदक्षिणा प्रत्येक वर्षी प्रदक्षिणा घालायला जातो आणि एकादशीचं व्रत धारण करतो. ह्याचं कारण जर काय असेल, आपण जरी आपल्याकडून काही हत्या घडली असेल तर ती हत्या प्रदक्षिणेनं त्या ठिकाणी नाहीशी होते. आणि मग त्या ठिकाणी एवढा तप केलं, एवढा तप केलं, शंकर परमात्मा प्रकट झाले. शंकर परमात्मा प्रकट झाल्याबरोबर गौतम ऋषी म्हणले मागा. गौतम ऋषीला मागा असं म्हटल्यानंतर गौतम ऋषी म्हणले या ठिकाणी या डोंगरावरती गंगा अवतरित व्हायला पाहिजे. आणि त्या असणारा ब्रह्मागिरी पर्वतावरती गंगा अवतीर्ण झाली. गंगेचं आवाहन केलं शिवानं, अशी तशी गंगा येत नव्हती, आपल्या दोन पायावरती त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि जटा आपटायला सुरुवात केली. जटा आपटत असताना त्या ठिकाणी गंगा असणारी जटेतून निघाली आणि त्या ब्रह्मागिरी पर्वतावरती त्या ठिकाणी थांबली, स्थिर झाली. म्हणून मग त्या ठिकाणी कोण कोण आहे, गणपती, पार्वती आणि शंकर हे त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रामध्ये वास्तव्य करतात. मग त्यांचं नावच त्या ठिकाणी पडलं त्र्यंबकेश्वर भगवान की
जय.
त्यानंतर घृष्णेश्वर हा वेरूळ या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुदेह ब्राह्मण शिवभक्त होता, त्याची पत्नी सुधर्मा. त्यानंतर तिला लेकरूबाळ होत नव्हतं, तिच्या बहिणीला परत असणारी आपली सवत बनवून घेतलं आणि तिला शिव परमात्म्याचं ती एवढं पूजन करायची, रोज वालुकामय मूर्त्या तयार करायची, मूर्ती नाही शिवलिंग तयार करायची, शिवलिंगाची पूजा करायची, एकशे आठ शिवलिंग तयार करायची, प्रत्येक शिवलिंगाचं स्पेशल पूजन करायची आणि पुन्हा एक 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 असणारी शिवलिंग पूजा झाल्यानंतर सरोवरामध्ये नेऊन टाकायची. त्या असणाऱ्या पुण्याच्या फलानं तिला एक पुत्र प्राप्त झाला आणि तिची असणारी पहिली सवत, त्या सवतीनं तिची ईर्ष्या येऊ लागली. तिनं झोपीत लग्न झालेला मुलगा त्या ठिकाणी मारून टाकला आणि ही इकडं एकशे आठ शिवलिंगाच्या पूजेमध्ये मग्न होती. ही वार्ता तिच्या कानावरती आली. त्यावेळेला ती असणारी, तिचं नाव आहे त्यावेळेला तिनं सांगितलं, म्हणे ज्याने दिलेला आहे ना तोच त्याचा सांभाळ करीन, ज्याने मला दिलाय तोच त्याचा सांभाळ करीन असं म्हटली. सगळ्या असणाऱ्या देवपूजा सर्व लिंगाची पूजा झाली आणि सरोवरात गेली ते लिंग अर्पण करण्यासाठी. एवढ्या स्पीडमध्ये कथा चालू आहे ना, माझी मलाच कळत नाही मी काय सांगतोय, मला नाव सुद्धा आठवण आता त्या भक्ती त्या असणाऱ्या, तिचं नाव असेल घृष्णा, घृष्मा असं नाव आहे तिचं. त्यावेळेस तिच्या नावानं भगवंतानं घृष्णेश्वर या नावानं अवतार धारण केला. घृष्णेश्वर भगवान की. बघा एकदा गाडी स्पीड मध्ये सुटली ना, बारकले स्टेशन कधी निघून जाते, गाडीला मेळ लागत नाही. आणि असे असणारी आता कितवं ज्योतिर्लिंग झालं आपलं, कितवं झालं? बरं जाऊ द्या, कितव्याचं होईन काही बी. काय नावाचं झालं? हा कोणतं? घृष्णेश्वर. वा, धन्यवाद. घृष्णेश्वर नावाचं जे शेवटचं बाराव्या नंबरचं आहे असं असणारं घृष्णेश्वर भगवंताचं झालं. आणि अशा असणाऱ्या घृष्णेश्वराचं या ठिकाणी द्वादश ज्योतिर्लिंगाने सांगितलेलं आहे. सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल्यम ओंकारममलेश्वरम पाल्यां वैद्यनाथं च लाकिनं भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि संयम प्रातः पठेन्नरः सप्तजन्मात् कृतं पापं स्मरेण विनश्यति. तीन श्लोकामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे नाव सांगितले आणि त्यांचे ठिकाण सांगितले. आणि चौथ्या श्लोकामध्ये सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला ज्या ज्या वेळेला आपण संध्या करू त्या त्या संध्येच्या वेळेला जर म्हटलं तर जन्मा जन्माचं पाप निघून जाईल आणि पुण्य प्राप्त होईल असं याचा अर्थ आहे.